B C C आयने नुकतंच सेंट्रल कॉन्ट्रॅक्ट जाहीर केलंय, ज्यामध्ये रोहित शर्मा, विराट कोहली, जसप्रीत बुमराह, रवींद्र जडेजा हे ए प्लस ग्रेडमध्ये आहेत. पण हे ग्रेड्स कशावरून ठरवले जातात आणि खेळाडूंना याचा काय फायदा होतो, चला जाणून घेऊया. भारतीय cricket नियामक मंडळ म्हणजेच B C C I भारतीय क्रिकेटपटूंना वार्षिक केंद्रीय करार देते, ज्यामुळे आर्थिक स्थिरता आणि फायदेशीर कामगिरी सुनिश्चित होते. B C C I central contract हा एक वार्षिक करार आहे, जो भारतीय क्रिकेटपटूंना त्यांच्या कामगिरी आणि योगदानाच्या आधारावर ग्रेड्समध्ये क्लासिफाय करतो. ग्रेड ए प्लस खेळाडूंना दरवर्षी सात कोटी रुपये, ग्रेड ए मध्ये पाच कोटी रुपये आणि ग्रेड बी मध्ये तीन कोटी रुपये आणि ग्रेड सी मध्ये एक कोटी रुपये मिळतात. हा करार मिळवण्यासाठी खेळाडूंना किमान तीन कसोटी, आठ ओडीआय किंवा दहा टी ट्वेंटी सामने खेळलेले असणं आवश्यक आहे. याशिवाय पगाराव्यतिरिक्त बरेच फायदे मिळतात. सामना शुल्क, कसोटी सामना पंधरा लाख रुपये, ओडीआय सहा लाख रुपये, टी ट्वेंटी तीन लाख रुपये, तसंच राष्ट्रीय cricket अकादमीत फ्री रिकव्हरी, प्रवास परतफेड, आधुनिक प्रशिक्षण सुविधा, उत्कृष्ट कामगिरीसाठी बोनस आणि जाहिरातीसारखे अतिरिक्त फायदे देखील मिळतात. दोन हजार चोवीस पंचवीसच्या वार्षिक रिटेनरशिपमध्ये रोहित शर्मा, विराट कोहली, जसप्रीत बुमराह, रवींद्र जडेजा हे ए प्लस ग्रेडमध्ये. मोहम्मद सिराज, के एल राहुल, शुभमन गिल, हार्दिक पांड्या, मोहम्मद शमी, ऋषभ पंत हे ग्रेड ए मध्ये आहेत. सूर्यकुमार यादव, कुलदीप यादव, अक्षर पटेल, यशस्वी जयस्वाल, श्रेयस अय्यर हे ग्रेड बी मध्ये आहेत. ग्रेड सी मध्ये पुढील खेळाडूंचा समावेश आहे. हे सगळं मिळतं केवळ कौशल्यानं आणि सातत्यानं मेहनत करून. तुम्हाला काय वाटतं, अजून कोणाचं नाव या यादीत हवं होतं आणि कोणत्या ग्रेडमध्ये? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग फॅक्टसाठी Mic Testing मराठीला नक्की फॉलो करा.